महिला भगिनींसाठी. स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले. सहानुभूतीची सवय सांगते बरी नव्हे, सहानुभूतीची सवय सांगते बरी नव्हे, मुळू मुळू हे रडणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले. स्वतःच साठी जगावयाचे नकोस विसरू, स्वतःच साठी जगावयाचे नकोस विसरू, दुसऱ्यासाठी जगणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले. थोडे थोडे कठोर आता हवे व्हायला, थोडे थोडे कठोर आता हवे व्हायला, हळवे होऊन हरणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले. काळाच्याही पुढे पाहिजे पाऊल तुझे, काळाच्याही पुढे पाहिजे पाऊल तुझे, मागे मागे पडणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले. काही क्षणही मनासारखे यावे पदरी, काही क्षणही मनासारखे यावे पदरी, जगण्यासाठी लढणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले. आता शेवटचा मक्त्याचा शेर घेते आणि मी त्यामध्ये माझं टोपण चकोरी असं लिहित असते. तर मग त्याचा शेर, स्वतः चकोरी शिकून घ्यावी कामे सारी, स्वतः चकोरी शिकून घ्यावी कामे सारी, परावलंबी असणे आता फार जाहले, स्वप्नामधले जगणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले, कल्पनेतही रमणे आता फार जाहले. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.